नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र सरकारने पेट्रोल आणि डिझेलवरील एक्साइज ड्युटीमध्ये म्हणजे उत्पादन शुल्कात अचानक तडकाफडकी वाढ केली आहे. खळबळ आहे. सरकारने उत्पादन शुल्क वाढवले आहे. प्रति लिटर 2 रुपयाने ही वाढ आहे पेट्रोल डिझेलवर उत्पादन शुल्कात. आज मध्यरात्रीपासून म्हणजे मंगळवार ही दरवाढ लागू होणार आहे. त्यामुळे ग्राहकामध्ये भीती आहे की आधीच महागाई भयंकर आहे, त्यात तुम्ही उत्पादन शुल्क वाढवता म्हणजे पेट्रोल डिझेल महाग होणार. परंतु या बातमीनंतर लगेच एक बातमी आली आहे. त्यात केंद्र सरकारने म्हणजे पेट्रोलियम मंत्रालयाने, पेट्रोलियम कंपन्यांनी हे स्पष्ट केलं आहे की उत्पादन शुल्क वाढलं असलं तरी पेट्रोल डिझेलच्या किमती वाढणार नाहीत, किमतीवर परिणाम नाही असं कोणतं पेट्रोल कंपन्याच म्हणतायत. तो एक मोठा दिलासा आहे. उत्पादन शुल्क हा केंद्र सरकारचा कर आहे, केंद्र सरकारचा कर आहे. पेट्रोलवर सध्या 19 रुपये 90 पैसे एक्साइज ड्युटी आहे, तर डिझेलवर ही 15 रुपये 80 पैसे आहे. आता एक्साइज ड्युटी वाढली आहे, सरकारही कबूल करते आम्ही वाढवली आहे, परंतु किरकोळ किंमत पेट्रोल डिझेलच्या किरकोळ किमती वाढलेल्या नाहीत, वाढणार नाहीत असं पेट्रोलियम मंत्रालय म्हणत आहे. हे ठीक आहे जे काही आहे ते, पण ग्राहकांना दिलासा आहे, ग्राहकांना दिलासा आहे. कारण पेट्रोल वाढलं म्हणजे सर्वच वाढणार, आग लागेल महागाईला, पण भाव बदलणार नाहीत असा विश्वास सरकारी सूत्रांनी दिलेला आहे. याचं कारण आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाच्या किमती सारख्या घटतायत. तेलाचा जागतिक बाजार जो आहे त्यात तेजी नाही आहे, तेलाच्या किमती घटतायत जागतिक बाजारात. त्यामुळे हे 2 रुपये वाढवले आहेत, त्याचा काही फार त्याचा परिणाम होणार नाही, जाणवणार परिणाम असा तज्ज्ञांचा युक्तिवाद आहे. पण सवाल हा आहे की जागतिक बाजारात जर पेट्रोल स्वस्त होत आहे, मग सरकार इकडे का वाढवत आहे एक्साइज ड्युटी?
आणि मग एक्साईज ड्युटी भरणार कोण? जे कंपन्या भरतील किंवा जे कोणी भरेल. तर ते पेट्रोल हा जो तोटा आहे, जो खर्च जास्तीचा खर्च आहे, शेवटी तो कोणाला कोणाला द्यावाच लागणार आहे. म्हणजे सरकार ही सर्कस का करते? म्हणजे ठीक आहे, ग्राहकांना काही झळ पोचणार नाही असं म्हणतात, मग हे 2 रुपयाची वाढ कशासाठी? याचंच नाव सरकार आहे. तुम्हाला काय वाटतंय? कॉमेंट करा. नमस्कार.